रासायनिक खत कुठलंच द्यायचं नाही, याला कुठली फवारणी करायची नाही, याला बाई खाली खुरपायला सुद्धा बाई लागत नाही, कारण याला खेटून रोटरा ट्रॅक्टरनी पाळी बसते, त्याच्यामुळे याला बाकीचं नियोजन कुठलंच करायची गरज नाही.
हा बर बर हम्म. न फवारणी न खत,
ना फवारणी ना खत ना औषध पाणी काहीच लागत नाही याला.
बर, अजून एक महत्वाचा प्रश्न की तुम्ही ज्यावेळेस हे झाडं लावली, झाडं लावल्याच्या नंतर ह्याला अं, खत नाही दिलं कुठलं, फक्त पाण्याचं व्यवस्थापन केलं, पण अं, जे फळ असतं तर फळ जी फळधारणा असते ती सुरुवात कधी झाली आहे फळाची?
हे लावल्याच्या नंतर अडीच वर्षानंतर याला पहिलं पीक आलं आमचं.
हा हा
अडीच वर्षानंतर फळांची धारणा झाली याला.
बर,
आता जवळजवळ हे तिसरं पीक आहे आमचं, म्हणजे साडेपाच वर्षात हे तिसरं पीक चालू आहे आता.
म्हणजे आता साडेपाच वर्ष झालं हे बागाला.
साडेपाच वर्ष होऊन गेले कंप्लीट.
बर,
लावल्याच्या नंतर माझ्या घरात मग आम्ही जवळजवळ चार पाच जण भाऊ आहेत, माझ्यापेक्षा एक मोठे आहेत आणि बाकीचे दोन तीन लहान आहेत, पण ते सुद्धा मला हे नावं ठेवायचे, हे काही लावतो काही करतो, काय पीक येते काय आहे.
हा हा
आणि जे मित्रमंडळी जी कंपनी आहे तिथं मला ह्या शब्दात बोलायचे की आता काय यांनी पन्हाळ्यास लावल्यात, एक दुसरा म्हणायचं याला फडे बांधायचे, म्हणजे झाडू तयार करायचा धंदा करायचा आहे, असे बी लोक नाव ठेवायचे सुरुवातीला.
हा हा बर, हा, मग तुम